नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आजची व्हिडिओ अशी आहे की आज आमच्या भातात शेतामध्ये एक दाढ भाजायची आहे, म्हणजे दोन दाढी भाजून झाल्यात आणि एक बाकी आहे. तर मी विचार केला आपल्या कॅमेऱ्यामध्ये काहीतरी कैद करून ठेवावे जुन्या एक आठवणी, कारण आत्ता लोकं शेती विसरत चाललेली आहेत आणि शेती विसरत चाललेली आहेत त्यामुळे एक शेतीची व्हिडिओ मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ यूट्यूब चॅनलमध्ये अपलोड करणार आहे. का कारण लोकं शेती सोडत आहेत आणि सगळीकडे कोकणामध्ये गावोगावी शेती ओसाड पडत चाललेली आहेत. क्वचितच का काही लोकं शेती करतात, तर काही लोकं शेती करतात तर राहिलेली काही लोकं गावी राहिलेत, काही लोकं ब नाही बोललं तर एक ऐंशी टक्के लोकं मुंबईत किंवा पुणे, मुंबई इतर ठिकाणी प्रस्थापित झालेत आणि त्यामुळे शेती सोडून मुंबईला नोकरीला गेलेत. आणि आता आमची गावामध्ये तरी नाही बोलला तरी वीस टक्के लोकं शेती करतात आणि ऐंशी टक्के लोक टक्के लोकं मुंबईला गेलेत. तर एकच आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोकणातील शेती, पारंपरिक पद्धतीने शेती कशी केली जाते आणि कशा पद्धतीने पूर्ण शेतीची प्रोसेस आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या भाग एकमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ सुरू कर सुरू करण्याच्या आधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता चाललो आहे डाळ भाजणीचा सुरुवात करायची आहे. एक डाळ राहिले ती भाजायची आहे आणि ती भाजून झाली की बाकी गोष्ट मग पुढची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डाळ भाजण्याची पहिली प्रोसेस आहे कवल लावणी. तर आज कवल फोडणी करायची आहे आणि ती कवल फोडणी केली की पुढची प्रोसेस आहे. तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ पूर्ण आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फुल सपोर्ट करा. आपले दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत, दहा हजारचा माझा टार्गेट आहे या पुढच्या एक वर्षात. तर तुमचा सपोर्ट असेल तर पूर्ण होतील. चालतं, आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला जावो. तर आज बोललो एक ब्लॉग होऊन जाऊ द्या. तर आज शेतात आलो आहे, डोक्यावर बघत आहे तुम्ही शेणाची पोतली आहे, पिशवी भरून शेण आणलेलं आहे. कारण आजचं शेवटची आमची दाढ आहे, तीन दाढी आहेत त्या भाजून झाल्यात. कोकणामध्ये दाढ दाढीला दाढी भाजायच्या असतात, तर त्या कशा प्रकारे भाजतात ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दाखवेन. शेण लावून बाकीच्या गोष्टी करायला लागतात. जे शेण सुकवलं जातं ते दाढीमध्ये लावलं जातं आणि ते लावल्यावर बाकीच्या प्रोसेस ते ते मी तुम्हाला दाखवतो. अँड सकाळचं वातावरण बघा कसं झालं आहे, एकदम भारी मे महिन्याचा सीझन आहे. तर मे महिन्यात असं वातावरण झालं आहे, पावसाचं यायचा टायमिंग झाला आहे आणि पाऊस आला की जास्त मला आवड आहे पावसाचीच. बघूया आता. हे बघा, ह्या अशा दाढी भाजल्या जातात. मी तुम्हाला दाखवतो आता, जवळच चाललो आहे. तर आमच्या अशा दोन दाढी आहेत. गेल्या वर्षी चार होत्या, यावर्षी थोडं कमी केलेलं आहे. तर बघू शकता, ही आमची नाही आहे. चोंडे बोलतात, चोंडे, चोंड्यातनी भाजावी लागते. हे बघा, ही अशी भाजायला लागते. तर ती वरती पप्पा तिकडे वरती आहेत. हे बघा, ह्या दोन दाढी आमच्या आहेत आणि ह्या आपण मी गावी होतो तेव्हाच भाजलेल्या आहेत. आणि आता शेण कसा लावतात तो बघूया. वरती बघत आहात, घमेला पण आहे शेण लावायला. गावाकडे आल्यावर भरपूर कामं करायला लागतात. सूर्याचा उगम झालेलाच आहे. बस होईल एवढा शेण पुरल. हे काय लावलं हो तुम्ही अर्धी, अजून किती हवं आहे? गावावर एवढाच आहे. जरा उतरा, घमेल आणला, फाटले पिशवी. हवा तेवढा आहे, भरपूर आहे, पुरेल. एवढीच आहेत का रे? तर पहिलं आपल्याला शेण लावायला लागतं. जर भाजायची आहे दाढ तर हे बघा इकडे शेण लावलेलं आहे आणि अशा प्रकारे शेण लावून भाजणी केली जाते. शेणाची भाजणी जास्त असली की जे आपण भा पेरतो ते चांगल्या प्रकारे येतं. यावर्षी छोटीच आहे, गेल्या वर्षी मोठी होती.
आणि शेण लावून झाल्याच्यानंतर बघा हे तर कवल आहे, कवल बोलतात जे झाडांचा पाला असतो तो तोडायला लागतो एक चार महिने दोन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी. तो असा सुकला की इथे आणून ठेवायचा शेतात. मग शेण लावून झालं की त्याच्यावरनं आता हे टाकायचं, ते मी दाखवतो. त्याच्यानंतर मग शेण लावून झाल्याच्यानंतर हे लावलं जातं कवल, कवल बोलतात झाडाच्या पानांना. आणि त्याच्यानंतर पातेरी, जी रानात पातेरी असते, पातेरीचं डीक बघाय तर तो पातेरीचा डीक कवल झाल्यावरती त्याच्यावरती लावायचा. नंतर मग गवत लावायला लागतो, तर गवत तिकडून आणून काढून लावायचं आहे इकडे. गवताच्या नंतर मग गवार टाकायला लागतो, जो शेणाचा जो बारीक भुसा आहे तो टाकायला लागतो. आणि तो टाकल्याच्यानंतर मग पेटवायला लागते, म्हणजे जमीन चांगली भाजते. आणि जमीन चांगली भाजली की आपला जे आपण पेरतो ते चांगलं उगवतं. सूर्य बघा कसा बाहेर आलेला आहे. तर शेण लावून आता होतोय. आणि दाड प फोडणीचा प्रमुख भाग म्हणजे जो हा कवल आहे तो इथं आणलेला आहे बघा, मी घेऊन आलो आहे. तो कवल लावणे म्हणजेच दाड फोडणी आहे असं बोलतात. तर ते आता शेण लावून झालं आहेच, थोडंसं बाकी आहे. ते लावून झालं की दाडफोडणी करायची आपल्याला. आणि दाडफोडणीनंतर पातेरा लावणी प्लस त्याच्यावरती पातेऱ्याच्या आधी गवत लावायला लागतो आणि गवतावरती पातेरी आणि नंतर मग गवर लावायला लागतो लास्टला, आणि मग पेटवायला लागते, तिलाच बोलतात दाडफोडणी. तर ह्या संपूर्ण कार्याला दाडफोडणी असे बोलतात. तर चालूच आहे वर्किंग. आणि आलेला आहे कालू पण. कालू ए इकडे इकडे, शेपटी नुसती हलवू नको, इकडे इकडे. कालू ऐकतो लगेच. इकडे वर बघ, वर बघ, वर बघ. काय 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 इकडे दाडफोडणी करायला आलास काय रे कालू? कालू राजू नाही आला. वातावरण बघा एकदम सुंदर झालेलं आहे.
तुझं काय आहे रे काल्या? तुझं काय इथं? हां, जा ना बस सावलीत बस. तर अशा प्रकारे दाड फोडणी करतात. हे झाडाच्या फांद्या आहेत त्या तोडलेल्या असतात आणि त्या तोडून त्या झाडाखाली ठेवतात आणि नंतर मग त्याची एक साईडला अशी एक लाईन लावून चोंड्यात चोंड्यामध्ये ठेवली जाते. काय तू कशाला आलायस? ए अरे बसायला आलायस? हं? चालू. ए तुमच्याकडे या झाडाच्या फांद्यांना काय बोलतात? आमच्याकडे तर कौल बोलतात, कवाल कवाल. तर शेतीसाठी <clears throat> बाराही महिने राबायला लागतो आणि बाराही महिने काम करायला लागतो, पण त्याचे ठराविक टायमिंग असतो. ठराविक दहा दिवस महिन्यातले किंवा दहा दिवस पाच दिवस असे. तर संपूर्ण वर्षभर काय नाही, पण काम असतोच, कारण तशा प्रोसेस आहेत. दाड भाजणी म्हणा, कवल तोडणी, कवल उतरणी, अजून दुसरी गोष्ट झाली पेरणी, प्लस नंतर भात लावणी, त्याच्यानंतर भात कापणी, त्याच्यानंतर भात कापणीनंतर भात झोडणी, असे वर्षभर कामं चालूच असतात. आणि वर्षभर कामं चालू असतात, पण ती ठराविक <clears throat> वेळेमध्येच का असतात. त्यामुळे गावाकडची लोकं शेती करतात. असं घरात बसून पूर्ण कंटाळा येतो, त्यामुळे शेती ही करावीच लागते. आणि आता काही लोकं शेती करत नाहीत, कारण काही लोकांनी आता शेती सोडले म्हणजे आता सगळीकडे ओसाडच पडले. आणि ओसाड पडले तर नेमकेच गावाकडे आता नेमकेच शेती करतात. आणि जे करतात काही जण ती ट्रॅक्टरची, म्हणजेच आधुनिक पारंपरिक पद्धतीने ह्या अशा प्रकारे बैलांचा नांगरणी केली जाते आणि दुसरी नांग नांगरणी ट्रॅक्टरनी. तर हे आता बैलांची नांगरणी कोण जास्त करत नाही, कारण प्रत्येकाने आता ट्रॅक्टर घेतलेत. प्रत्येकाने नाही तरी सगळ्यांनी सोडलेच शेती, काही जणांनी घेतले ते आता ट्रॅक्टरनी नांगरणी करतात. आणि आमची ही आता बैल शेती आहे.
बघा पावसाचं वातावरण एकदम झालेलंच आहे, त्यामुळे घाई केले करायला लागली. आता एकदा पाऊस पडला की हा भिजून जर गेला की जळणार नाही, म्हणजे भात जळला जो दाड फोडणी असतं ती होणार नाही. त्यामुळे आज घाई केलेली आहे जालायची लवकर. जमीन चांगली भाजायला लागते आणि दाड ही अशीच लावून झाली की उन्हात जरा तापली की ते पेटवली जाते आणि मग चांगली जमीन भाजते. बाकीची प्रोसेस आपण पुढे बघूत राहा, व्हिडिओ स्किप नका करू. आणि तुमचं काय म्हणणं आहे ते आपल्या कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये यूट्यूबच्या नक्की कळवा की काय कसं काय तुमच्याकडे कशा प्रकारे केली जाते आणि आता करतात लोक की नाही ते पण नक्की सांगा. आणि आमचा आमच्या खेडमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यात आमचं मोजे जैतापूर गाव आहे. तर मोजे जैतापूर गावामध्ये मम्मी घेऊन आले गवर. इकडे बघा, हा बघा, हा हा बघा, हा कोण आहे बघा. इकडे इकडे ना, ए इकडे इकडे येऊ. बोलवल्यावर लगेच येते नाहीत का? टाईम लागतो एवढा? हां, किती टाईम लागतो बोलवल्यावर? डुकरा काली आहे काली, काय काली काली.
तर मित्रांनो, फायनली कवल लावून झालेला आहे. मागे बघू शकता, तर पूर्ण दाढीचा कवल लावलेला आहे. हे बघा. आता बाकीची प्रोसेस आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण सगळ्याच गोष्टी एका दिवसात होत नाहीत. आता हा जरा जो कवल लावलेला आहे तो उन्हान सुकायला लागेल आणि उन्हान कडकडीत सुकला की पेटतो चांगला आणि मग जमीन भाजते चांगली. त्यामुळे पुढचा भाग आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत पुढची व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा. त्या कारणाने तुम्ही माझी व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ जी अपलोड होईल ती तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन पोहोचेल. तर कशी व्हिडिओ वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या व्हिडिओचा एकच भाग आहे की जास्त आता कोण शेती करणार नाही, करत नाही आणि पुढच्या येणाऱ्या काही वर्षात तर कोण करणार पण नाही असं वाटतं आहे. आणि एवढंच व्हिडिओचा एकच उद्देश आहे की जे मला कॅमेऱ्यात कैद करता येईल तेवढं मी माझ्या कॅमेऱ्यात कैद करून ठेवतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर इथपर्यंत आपला व्हिडिओ <clears throat> असेल आणि पुढची व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवरती येईल. धन्यवाद.